नमस्कार, आपण पाहत आहे one day news, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
महाविद्यालयात दिंडी आणि सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून आषाढी एकादशी साजरी. Palod येथील सहकार महर्षी माणिकराव palodkar महाविद्यालयात आषाढी एकादशी निमित्त विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा करून विठ्ठल रुक्माईच्या जयघोषात टाळ मृदंगाच्या गजरात प्रभात फेरी काढण्यात आली. प्रभात फेरीसोबतच शाळेत सांस्कृतिक कार्यक्रम, कीर्तन, भजन तसेच आषाढी एकादशीचे महत्त्व विशद करणारे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्माई, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम महाराज अशा विविध संतांच्या वेशभूषा परिधान केल्या. टाळ, मृदुंग, चिपळ्या, वीणा अशा पारंपरिक वाद्यांचा वापर करून विठ्ठल, ज्ञानोबा तुकाराम अशा जयघोषाने परिसर दुमदुमून गेला होता. यावेळी प्रतीक्षा गव्हाणे, प्राची लोखंडे, सदीक्षा गव्हाणे, वैष्णवी सपकाळ, कृतुजा पंडित, पूजा सपकाळ, शिल्पा दांडगे, संस्कृती गव्हाणे, कृतुजा पंडित, चेतन तुपे, प्रतीक्षा गव्हाणे, जयश्री सपकाळ, शिवानी लोखंडे यांनी भक्तिगीते सादर केली, तर श्रावणी हिवा हिवाळे, कोमल लोखंडे यांनी सूत्रसंचालन केले. त्यांना महादेवी ठवरे, जयश्री चापे यांचे मार्गदर्शन लाभले. या प्रसंगी भगवान महाराज जंजाळ यांचे संतकृपा वारकरी गुरुकुल बौद्धीय सेवाभावी संस्था चिंचपूर सहकार्य लाभले, तर चेतन दुपे, कृष्णा जंजाळ, मंगेश राकडे, मंगेश गायकवाड, कार्तिक जंजाळ, कार्तिक लांडगे, मुक्ता जंजाळ या विद्यार्थ्यांनी विठ्ठलावर आधारित कीर्तन व भजनाचे सादरीकरण केले. विद्यार्थ्यांसोबत गावकऱ्यांनी सुद्धा फुगड्या खेळल्या, तर ज्येष्ठ नागरिक जिजाई काटकर अंगणात माझ्या खेळू नको नंदलाला रे भजन सादर केले.
अंगणात माझ्या खेळू नको नंदलाला रे, अंगणात माझ्या खेळू नको नंदलाला.
यावेळी प्राचार्य ज्ञानेश्वर काकडे यांनी आषाढी एकादशीचे महत्त्व व warkari संप्रदायाची माहिती आपल्या व्याख्यानात सांगितली आणि गरुडाचे पायी हे भजन सादर केले. विद्यार्थ्यांचा सहभाग वाढवण्यासाठी दिलीप जाधव, प्रदीप कानडजे, राजेश ठोंबरे, सुनील तांबे, योगेश निंबोरे, प्रफुल्ल कळम, कृष्णा पाटील, सुनील सागरे, भास्कर केरले, गजानन सपकाळ, डॉक्टर रमेश काळे, संजय जाधव, स- संतुकराव मोरे, अक्षय निकम यांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केले.
एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.